तर पहिलं धर्म, धर्माचं पालन करायचंय, धर्माच्या बाहेर जायचं नाही. दुसरं अर्थार्जन, पैसा कमवायचा आहे. तुम्हाला पैसा कमवणे अनिवार्य आहे बरं का. पैसा कमवणं हा पुरुषाचा धर्म आहे. तिसरा काम, प्रजा उत्पन्न झाली पाहिजे, आपला वंश वाढला पाहिजे. आणि हे सगळं करून चौथा नियम असा आहे की तुमचा परिवार मोक्षाला पण गेला पाहिजे, म्हणजे समाधानाने जगला पाहिजे. असे चार नियम आहेत. स्त्रीला सात आहेत बरं का. तुम्हाला सात नियम आहेत. पहिला काय नियम आहे? मिष्ठान्न व्यंजनादीनी काले संपादये तव आज्ञा संपादिनी च तुभ्यम कन्या चैक पदे ब्रवीत. तुम्हाला स्वयंपाकावर नियंत्रण पाहिजे बरं का. स्वयंपाक आणि ऋतुकालानुसार आपल्याला आवडेल असा स्वयंपाक नाही करायचा. परिवाराला काय आवडेल, पतीला काय आवडेल, त्यानुसार तुम्हाला स्वयंपाक बनवायचा. जमेल ना? हा हा. दुसरा नियम आहे, शुचिशृंगार भूषाहम वाङ्मनः काय कर्मणा नाहम परतरम गच्छे द्वितीये सा ब्रवीदित. शृंगार जो करताय तुम्ही, वस्त्र परिधान, पतीला काय आवडेल, परिवाराला काय आवडेल, काय अलंकार आवडतील, त्या पद्धतीने शृंगार करायचा आहे. आणि घरातला उमरा ओलांडताना घरातल्या लोकांना सांगून जायचंय. तुम्ही म्हणाल इथं स्त्रीला बांधल्या जातं, पण स्त्री हे घराचं मांगल्य आहे बरं का. सोनं कुठे ठेवतो का आपण? लोखंड कुठे? पुरुष म्हणजे लोखंड आहे, स्त्री म्हणजे सोनं आहे. सोनं कपाटात ठेवल्या जातं आणि सोन्याचं रक्षण झालं पाहिजे म्हणून आपण कुठं जात असताना का किमान कल्पना देऊन बाहेर पडणं हा स्त्रीचा धर्म आहे. दुसरा, तिसरा, त्याच्यानंतर सुखे दुःखे सुख दुःखादी कर्माणी भोक्षेहंच त्वया सह मनसातीव शुद्धाहम तुरीये सा ब्रवीदित. सुख दुःखामध्ये पतीच्या सोबत राहायचे बरं का. सुख आल्यानंतर वाढवायचंय, दुःख आल्यानंतर कमी करायचंय आणि सगळ्यांसोबत म्हणजे पतीसोबत वाढवायचंय आणि आपला कुलधर्म आपला जे काही आहे त्याला पाळून आपला संसार पुढे जायचंय. त्याच्यानंतर पाचवा, यज्ञादीनी च कर्माणी श्रौत स्मार्त क्रमेण तू वंशवृद्धी करिष्यामी पंचमे सा ब्रवीदित. जे काही यज्ञ याग असतील, जे धार्मिक कृत्य असतील, त्या सगळ्या धार्मिक कृत्यामध्ये पतीच्या सोबत राहायचंय आणि मुलाबाळांना संरक्षण, मुलाबाळांना संस्कार हे स्त्रीने द्यायचे बरं का. हे पाचवा नियम आहे. पुरुषापेक्षा स्त्री जास्त संस्कार लावू शकते, म्हणून पाचवा नियम सुद्धा स्त्रीकडे दिलेला आहे. त्याच्यानंतर सहावा, दुःखंचैव सदारिद्र्यम सुखंचैव सुशोभनम सुखे दुःखे प्यहं मित्रम षष्ठे वै सा ब्रवीदितम. म्हणजे दुःख आलं तर कसं कमी करायचं हे स्त्रीच्या हातात आहे बरं का. आणि सुख आल्यानंतर कसं वाढवायचं हे पण स्त्रीच्या हातात आहे. त्यांनी एखादी गाडी आणली, कशाला आणली म्हणजे की दुःख वाढवलं, आणली ते चांगलं केलं म्हणजे सुख वाढवलं. म्हणजे आपल्या शब्दावर सुद्धा अनेक सुख दुःख आपले लपलेली आहेत. आणि सुख दुःखामध्ये कधी त्यांना आर्थिक अडचण आली तर तुम्ही उभे राहायचे. मित्र जसा असतो किंवा कुठल्याही पद्धतीची अडचण आली तर तुम्हाला उभे राहायचंय. म्हणजे मित्र जसा सुखदुःखात सोबत असतो तसं तुम्हाला पतीच्या सोबत राहायचंय. आणि सातवा आणि महत्वाचा, पतिस्त्वंच मया स्वामी मह्यं देवै समर्पितम वंदनीय सदा मह्यम सखे सप्तपदा भव.
आपल्या बाजूला साक्षात भगवान शंकर असतील आणि आपला पती बाजूला असेल, पहिल्यांदा पतीला नमस्कार आहे बरं का स्त्रीसाठी, नंतर भगवंताला नमस्कार आहे. ही आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीनुसार आपले हे सात पावलं. आता तुम्ही म्हणाल सात जन्म आहेत, सात जन्म म्हणजे आपलं आयुष्य सांगितले 100 वर्ष, बरोबर? शतमानम भवती. त्यातले आता विवाह पूर्वीच्या काळी 16व्या वर्षी विवाह सांगितला. 16 वर्ष गेल्यानंतर किती झाले? राहिले किती? 84. 84ला 12नी भागलं की सात जन्म होतात. प्रत्येक 12 वर्षात आयुष्यात काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी घडत गेल्या पाहिजेत. त्या 12 वर्षातले त्याच्यापेक्षा पुढचे 12 वर्ष, असे सात जन्म, एकाच जन्मात सात जन्म काढायचे तुम्हाला बरं का. 12-12 वर्षाचे सात जन्म काढायचे आणि सुखाने संसार करायचा आहे, सगळ्याला घेऊन, परिवाराला घेऊन. आणि स्त्रीचा विवाह एका पुरुषासोबत नाही, परिवारासोबत, म्हणजे परिवाराला सगळ्याला घेऊन स्त्रीनी वावरायचंय. आणि पुरुषांनी सुद्धा स्त्रीच्या सगळ्या सुखदुःखामध्ये, कारण ती सगळं सोडून तुमच्या सोबत आलेली आहे, तिला सगळ्या सुखदुःखात तुम्हाला सोबत राहायचे. दोघांना नियम जमतील? हा संसार सुखाचा करायचा आहे आणि दोघांनी संसार तारून न्यायचा आहे. सगळ्यांच्या साक्षीने तुम्ही दोघांनी वचनं घेतलेली आहेत. आता एक एक पावलं तुम्हाला चालायचे आहेत बरं का. त्यांच्या खांद्यावर हात ठेवा तुम्ही, त्यांच्या खांद्यावर हात ठेवा.